दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिरज वार्ता मराठी न्यूज व साप्ताहिक मिरज वार्ताकडून तमाम वाचक वर्ग, जाहिरातदार, वर्गणीदार, हितचिंतक यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच ही दीपावली सर्वांना सुखसमृद्धी, आनंदी आणि भरभराटीची जावो. मिरज लोहमार्ग पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांची राष्ट्रीय स्तरावर चमक. तीन सुवर्ण व एक रौप्य पदक पटकावून एशियन चॅम्पियनशिपसाठी निवड. दिनांक दहा ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत गुजरात राज्यातील सुरत येथे झालेल्या चौथी नॅशनल वेटन्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या स्पर्धेत मिरज येथील स्थानिक गुन्हे शाखा, लोहमार्ग, पुणे युनिटचे पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी देशाचे प्रतिनिधित्व करत उल्लेखनीय यश मिळवले आहे. त्यांनी लांब उडी, तिहेरी उडी व एकशे दहा मीटर अडथळा शर्यत या तीन स्पर्धांमध्ये सुवर्णपदके तर उंच उडीमध्ये रौप्य पदक पटकावले. अशा प्रकारे त्यांनी एकूण चार पदके मिळवून राज्याचे व पोलीस दलाचे नाव उज्ज्वल केले आहे. या राष्ट्रीय स्पर्धेत बावीस देशातील बाराशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या कामगिरीच्या जोरावर इब्राहिम अरभावी यांची एशियन ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जी पाच ते नऊ नोव्हेंबर दरम्यान होणार आहे, त्यासाठी निवड झालेली आहे. त्यांच्या या यशाबद्दल संपूर्ण पोलीस दलात आणि क्रीडा विश्वात कौतुकाची लाट पसरली आहे. या यशामागे माननीय सौ अश्विनी सानप, पोलीस अधीक्षक, लोहमार्ग, पुणे, माननीय रोहिदास पवार, अप्पर पोलीस अधीक्षक, लोहमार्ग, पुणे, माननीय इरफान शेख, पोलीस निरीक्षक, एल सी बी, लोहमार्ग, पुणे, तसेच मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय संभाजी काळे यांचे मार्गदर्शन लाभले.